नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. काही काही माणसं जी आहेत ना, ती पडे तो भी टांग ऊपर या कॅटेगरीतच मोडतात. आणि 2-3 दिवसापूर्वीच मी एक व्हिडिओ केलेला होता राजदीप सरदेसाईंवरती. त्यांनी जे एक विधान केलेलं होतं की आंतरराष्ट्रीय सीमा बनवून टाका आजची जी नियंत्रण रेषा आहे त्यालाच, ह्याच्यावरून जबरदस्त आक्षेप घेतला गेला सोशल मीडियामध्ये, त्यांचा निषेध झाला आणि ही एकंदरीत लाट बघितल्यानंतर त्यांची नोकरी जाणार अशा पद्धतीचे काही वावड्या अफवा उठलेल्या होत्या, त्याचा मी समाचार घेतला होता. ती नोकरी जाते का नाही ही महत्वाची गोष्ट आजच्या घडीला मी मानत नाही. हे मानते आहे की लोकांचा जो संताप झालेला आहे तो ते ज्या चॅनेलवरती काम करतात त्या चॅनेलच्या मालकाला परवडणार आहे का? कारण आपल्याला माहिती आहे की कशा प्रकारे लोकांना आज पटलं नाही, मोदींच्या योग्य धोरणाला जो कोणी विरोध करतो त्याला लोक विरोध करतात आणि त्याच्यावर फार आर्थिक बहिष्कारापर्यंत जातात. गंमत तुम्हाला वाटेल की तुर्कस्तानवरती आर्थिक बहिष्काराच्या जेव्हा पोस्ट यायला लागल्या तेव्हा हे राजदीप सरदेसाई भयंकर व्यथित झालेले होते. ते इतके अस्वस्थ होते की त्यांनी भडा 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 हे असं तुर्कस्तानवरती आर्थिक बहिष्कार टाकणं बरोबर नाही, मुळात ही गोष्टच ही एक नव्याने निघालेली टूम आहे आणि ही टूम कशी घातक आहे म्हणून ते प्रतिपादन करत होते. आणि त्यांना माहिती होतं की कधी ना कधीतरी ही आर्थिक बहिष्काराची जी लाट आहे ती आपल्या दारात येणार आहे. आपल्या दारात म्हणजे त्यांच्या वैयक्तिक नसेल पण ते जिथे काम करतात तिथे येऊ शकते, कारण आपण असेच बोलतो तुर्कस्तान सारखे, याची कल्पना आहे राजदीप सरदेसाईंना. तेव्हा एक मोठी परंपरा आहे आणि मी माझ्या व्हिडिओमध्ये अनेक त्याच्या दाखले सुद्धा दिलेले होते. ह्याच्यावरती माणूस शांत होईल असं नाहीये, कारण ती जी म्हणतात ना जित्याची खोड आहे ती तशीच चालू राहते. त्यांचं नवीन ट्विट जे आहे ते तुम्हाला वाचून दाखवते. त्याच्यात ते म्हणतात, Trump administration has now gone on record in a US court to claim that trade deal was offered to both India and Pakistan to broker a ceasefire. This is now on record court submission. Has the US government lied on oath in court of law, or is there more to the ceasefire deal than meets the eye? Will whole truth ever come out amidst the noise? तेव्हा राजदीप सरदेसाईंनी एक दाखला दिलेला आहे, तो अमेरिकन कोर्टाचा दाखला दिलाय, त्याच्याकडे मी नंतर वळते. गंमत दुसरी तुम्हाला सांगते की त्यांनी अशाच पद्धतीने एका नामवंत, त्यांच्या दृष्टीने नामवंत असलेल्या तज्ज्ञांनी लिहिलेल्या लेखाकडे आपलं लक्ष वेधून घेतलेलं आहे. आणि भारत पाकिस्तान जो काही संघर्ष झाला त्याच्यामध्ये डोकं थंड ठेवून आपल्या भावना उचंबळू न देता जर का कोणी काही उत्तम आढावा घेतला असेल तर तो कोण क्लॅन्सी का कोणी आहेत त्यांनी कसा घेतलेला आहे, त्यांच्या लेखाची त्यांनी लिंक दिलेली आहे. आणि हा लेख वाचा, बघा कसं संतुलित अनालिसिस कसा असायला पाहिजे. हायपर नॅशनलिझम मधून केला जाणारा जो विश्लेषण आमच्या भारतीय माध्यमात दिसतं त्याच्यावरती राजदीप सरदेसाई यांच्या हृदयातून भळाभळा रक्त वाहत आहे. जे आम्ही बोलतो देशभक्तीनी आणि आमच्या सैन्यासाठी म्हणून बोलतो आपुलकीनी, ते त्यांना हायपर नॅशनलिझम वाटतो. ते जे क्लॅन्सी कोण आहेत त्यांच्या लेखाची पूर्ण चिडफाट करणारी एक लेख आता कंवल सिब्बल यांनी लिहिलाय. कंवल सिब्बल कोण तुम्हाला माहिती आहे? भारताच्या इंडियन फॉरेन सर्व्हिस मधले अतिशय उमदे अधिकारी, ज्यांनी खुद्द अमेरिकेमध्ये राजदूत म्हणून काम केलेलं आहे. तेव्हा ते कंवल साहेब म्हणतात की हे कोण क्लॅन्सी जे आहेत ते ज्या थिंक टँकसाठी काम करत होते त्या थिंक टँकचा आणि माझा रेग्युलर संबंध येत होता. ह्या थिंक टँकमध्ये अत्यंतिक भारत विरोधी डोक्याची मंडळी भरलेली आहेत आणि त्यांच्याकडून कशा पद्धतीचं लिखाण येणार ह्याची आपण अपेक्षा करू शकतो. इतकंच नाही तर कंवल सिब्बल यांनी पॅरेग्राफ मधून पॅरेग्राफ एक एक परिच्छेद बघत बघत त्यांचा जो क्लॅन्सीचा जो त्यांनी मोठं आर्टिकल लिहून राजदीप सरदेसाईंनी त्याची वाखाणणी केलेली होती, त्याची चिरफाड केलेली आहे आणि त्या लेखकाचा बिलंदरपणा, कावेबाज भूमिका त्यांनी उघड केलेली आहे. या कंवल सिब्बल यांचं अभिनंदन, कारण अशा प्रकारे स्वतःला अभ्यासक समजणारे जे लोक असतात त्यांना असं वाटत असतं की आपण एकदा लिहिलं की that is the final word, हा कोण खोडून काढणार आता. तेव्हा खोडून काढणंही महत्वाचं असतं आणि ते काम महत्वाचं कंवल सिब्बल यांनी केलेलं आहे. त्यांच्यासारख्या अनुभवी जाणकार व्यक्तींनी ते केलं हे अतिशय महत्वाचं आहे, त्याला एक वेगळं वजन येतं. आता ही मॅटर जी आहे राजदीप सरदेसाईंनी टाकलेली की म्हणे US कोर्टामध्ये ट्रम्प सरकारने असं प्रतिपादन केलेलं आहे की आम्ही भारत आणि पाकिस्तान या दोघांनाही एक ट्रेड डील देऊ केलं आणि मी जर का सीजफायर केला नाही तर मी दोघांशीही व्यापार बंद करीन अशी धमकी दिली. आणि हे जे ट्रेड डील आहे त्याची लालूच दाखवल्यानंतर भारताने पाऊल मागे घेतलं आणि तो लष्करी कारवाई थांबवायला तयार झाला, अशा पद्धतीचं निवेदन ट्रम्प यांनी अमेरिकन कोर्टात केलेलं आहे असं राजदीप सरदेसाई म्हणतात. आता पुन्हा प्रश्न असा आहे की ही जी बातमी देणारे लोक आहेत ते परत खोडसाळ आहेत, त्यांनी अशा पद्धतीने ते रंगवलेलं आहे. पण आज पुन्हा एकदा त्या कोर्टामध्ये सबमिशन काय झालं त्याचे चक्क लोकांनी प्रतिमा छापल्यात, फोटो टाकलेले आहेत आणि तिथे तुम्हाला दिसतं असं काहीही तिथे अमेरिकन सरकारने प्रतिपादन कोर्टामध्ये केलेलं दिसत नाही. जे काही लिहिलेलं आहे त्याला पीळ द्यायचा, आपल्या पद्धतीने त्याचे अर्थ लावायचे आणि मग बातम्या छापायच्या. अशा पद्धतीच्या खोट्या बातम्या छापण्यामध्ये हे महाशय पटाईत होते. तेव्हा तिथे कुठेतरी ती बातमी बघायची, मग ती त्याच्यावर बेस आपण आपलं ट्विट करायचं. ह्याचा सगळ्याचा अर्थ एकच आहे, राजदीप सरदेसाई चिरडीला आलेले आहेत आणि त्यांना कळतं आहे की आपलं बिंग उघडं पडलेलं आहे. कदाचित त्यांना हेही कळत असेल की ते शिशुपालाचे जे 100 अपराध असतात त्याच्याकडे आपण फार जोरात वाटचाल करतो आहोत, तेव्हा अंत ह्याचा कुठे होणार याची कदाचित त्यांना कल्पना आली असावी, म्हणून ते अधिकाधिक चिरडीला जाऊन अशा पद्धतीची ट्विट्स करतायत. एक दुसरं मी एका माणसाचं ट्विट बघितलं, त्याच्यामध्ये त्यांनी तर लिहिलेलं होतं की हे राजदीप सरदेसाई काय अचानकच अशी पोपटासारखे बोलायला लागलेले आहेत अशातला भाग नाहीये, कदाचित हे काँग्रेसमध्ये जॉईन करू शकतात, कारण राहुल गांधी आज अडचणीमध्ये आहेत. लक्षात घ्या, राहुल गांधी अडचणीमध्ये आहेत कारण एकामागून एक अनुभवी जाणकार काँग्रेसमन जे आहेत ते राहुल गांधींच्या भूमिकेला छेद देणाऱ्या भूमिका घेत आहेत, उघडपणे घेत आहेत, असं नाही की लपून छपून, समोर येऊन जाहीररित्या विचार मांडतायत. आणि काँग्रेसनी जी अधिकृत लाईन राहुल गांधींच्या तोंडातून घेतलेली आपल्याला दिसते ती आपल्याला कशी पसंत नाही हे ते इंडिकेट करतायत. तेव्हा काँग्रेसमध्ये बऱ्याच वेकन्सीज आहेत आणि तिथे राजदीप सरदेसाईंना कदाचित सामावून घेतलं जाईल. कोणी सांगावं, त्यांचं आणि राहुल गांधीचं फारसं पटतं अशातला भाग नाही, पण त्यांचं आणि प्रियंका यांचं मात्र बऱ्यापैकी सूत जमतं. बरं, गंमत बघा कशी, आता बायको जी आहे ती एका पक्षामध्ये आणि नवरा दुसऱ्या पक्षामध्ये, पण विचारधारेच्या दृष्टिकोनातून ह्यांचं नेहमीच संगनमत, अशा पद्धतीचा एक सिनॅरिओ जो तयार होतो. 60व्या वर्षानंतर सुद्धा मी पत्रकार म्हणून काम करीन, कारण ह्याच्यामधून कधी निवृत्तीच नसते, असं एक मोठं वाक्य राजदीप सरदेसाईंनी नुकतंच साठी त्यांची पुरी झाली तेव्हा केलेलं होतं.
आता कदाचित पत्रकारितेच्या जीवनाला रामराम ठोकायचा तर तो दे धाम धडाधड षटकार मारायचे, बाहेर पडायचं आणि मग राजकीय भूमिका म्हणून परत तेच बोलायचे, वेगळं काहीच नाही. जिथे अँकर म्हणून जे काही बोललं जात होतं तेच तिकडे पुढारी म्हणून बोलायचे. यांची नेमणूक ही प्रवक्ता म्हणून होणार की नेता म्हणून होणार की एखादा खासदार म्हणून त्यांना लोकसभेत नेलं जाईल, कल्पना नाहीये. फिंगर्स क्रॉस म्हणतात तसं आहे. वाट बघूया, प्रतीक्षा करूया. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.